कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीचे नेते कुरुंदवाडचे विक्रमी माजी नगराध्यक्ष जयराम पाटील यांच्या सुनबाई सौ योगिनी विजय पाटील यांनी आज माळभागावरील श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेऊन नगराध्यक्ष निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडून जोरदार प्रचार सुरू केल्याने कुरुंदवाड शहरात तिसऱ्या आघाडीवर शिक्कामोर्तब झाले आहे. दरम्यान कुरुंदवाडचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा प्राध्यापिका सौ मनीषा डांगे व माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांच्या पत्नी सौ त्रिशला पाटील या दोन महिला उमेदवारांनी प्रचार सुरू केला होता. तर काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने सौ योगिनी विजय पाटील यांनी आज प्रचाराचा नारळ फोडून रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे कुरुंदवाड नगराध्यक्षपदाची निवडणूक तिरंगी झाली आहे. दरम्यान शाहू आघाडीचे नेते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे कोणती भूमिका घेतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे. तरी डांगे आणि जवाहर पाटील यांनी आमदार यड्रावकर यांचा निर्णय येण्यापूर्वीच प्रचार सुरू केला. शाहू आघाडीची घोषणा झाल्यानंतर तिसरी आघाडी कोणाची होणार, ती कशी असणार याकडे नागरिकांचे लक्ष असले तरी तिन्ही आघाड्यांकडे प्रत्येक प्रभागात सक्षम उमेदवार असल्याने कुरुंदवाड पालिकेच्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.